दादरमधील कबूतरखान्याचा वाद पेटला असून या संदर्भात मुंबई हायकोर्टात सुनावणीला सुरुवात झाली आहे. मुंबई महापालिकेनं कबूतरखाना बंद केला असून या कारवाईला काही नागरिकांनी विरोध केलाय आणि यावेळी कोर्टानं आदेशाचं पालन करा असं सांगितलंय. तर दादरमधील कबूतरखान्याबाबत आता हायकोर्टामध्ये सुनावणी सुरू झालेली आहे आणि कोर्टाने कोर्टाच्या आदेशाचं पालन करा असं सांगितलेलं आहे. कोर्ट काय म्हणाले पाहूयात. न्यायालयाच्या आदेशाचं पालन करा, उगाच वेगळा रंग देऊ नका. पक्ष्यांच्या विष्ठेमुळे मानवी आरोग्याचे कधी न भरणारे नुकसान होतं, हे आम्ही नाही वैद्यकीय अहवाल सांगतोय. तर फुफ्फुस प्रत्यारोपणाशिवाय पर्याय नाही, लहान मुलं आणि ज्येष्ठांना याचा धोका आहे. पालिका प्रशासनानं दिवसातून 1 तास खायला देण्याची परवानगी मागितली आहे. तर एक महत्त्वाची बातमी आपण पाहतोय, दादरमधील कबूतरखान्यासंदर्भातला वाद आता पेटला आणि या संदर्भात मुंबई हायकोर्टात सुनावणीला सुरुवात झाली आहे. दरम्यान याबद्दल कोर्टाच्या आदेशाचं पालन करा असं देखील कोर्टानं म्हटलेलं आहे. तर निकाल नेमका कुणाच्या बाजूने लागणार हे देखील महत्त्वाचं आहे आणि या संदर्भात पशुसंवर्धन विभागाचे नियम कोर्टात सादर केले गेलेले आहेत. या संदर्भात अधिकची माहिती देतात आमचे प्रतिनिधी भरत मोहोळकर. भरत, कोर्टानं नेमका काय निकाल दिलेला आहे? पशुसंवर्धन विभागाचे नियम देखील कोर्टात सादर केल्याची माहिती मिळतेय.
नक्कीच कबूतरखाने बंद करण्याचे आदेश कोर्टाने दिले होते आणि त्यानंतर राज्य सरकारने महापालिकेला कंट्रोल फिडिंगचे आदेश दिले. कंट्रोल फिडिंगचे आदेश दिल्यानंतर आता पुन्हा महापालिकेने कोर्टामध्ये या संदर्भात पुन्हा सुनावणी सुरू आहे. या सुनावणीवरती अत्यंत महत्त्वाचे मुद्दे मांडले जात आहेत. कोर्टामध्ये नागरिकांच्या आरोग्यासंदर्भात कोर्टाने अत्यंत महत्त्वाचा असा दावा केलाय. पालिका प्रशासन किमान दिवसातून 1 तास कबुतरांना पहाटेच्या वेळी 6 ते 7 खायला देण्याची परवानगी मागत आहे. हे कंट्रोल फिडिंग करण्यासंदर्भात कोर्टाने परवानगी मागितली महापालिकेने परवानगी मागितली असली तरी सुद्धा तज्ज्ञ समिती गठीत करून त्या संदर्भात अहवाल द्या आणि त्यानंतर यावरती निर्णय घ्या. मात्र सगळ्यात महत्त्वाचं की कबूतरखान्याच्या जवळून हजारो नागरिक दररोज प्रवास करत असतात, मात्र हा प्रवास करत असताना त्यांच्या आरोग्याचं काय असा महत्त्वाचा सवाल सुद्धा कोर्टाने विचारलेला आहे.
एकंदरीत तज्ज्ञ समिती गठीत करून सखोल अभ्यास द्या असं कोर्टानं म्हटलेलं आहे. धन्यवाद भरत या सविस्तर माहितीसाठी. ते एक महत्त्वाची बातमी पाहतोय, दादरमधील कबूतरखान्याबाबत हायकोर्टामध्ये सुनावणी सुरू आहे आणि कोर्टानं यावेळी कोर्टाच्या आदेशाचं पालन करा असं देखील सांगितलंय. तर आता निकाल कुणाच्या बाजूने लागणार आहे हे देखील बघणं महत्त्वाचं आहे. या संदर्भात पशुसंवर्धन विभागाचे नियम कोर्टात सादर केलेले आहेत.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.